नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्र विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी ओंकारेश्वर येथील प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलंय. ओंकारेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून येथे मिळालेल्या दर्शनाचे भाग्य हा एक आध्यात्मिक अनुभव असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी ओंकारेश्वर मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, अहिल्याबाई होळकर यांचा या मंदिराशी असलेला सांस्कृतिक आणि धार्मिक संबंध याविषयी त्यांनी माहिती जाणून घेतली आहे. त्याचबरोबर त्यांनी ममलेश्वर आणि ओंकारेश्वर या पवित्र स्थळांना भेट देत नर्मदा नदीच्या तीरावर विधिवत पूजा आरती केली. नर्मदेच्या प्रवाहात शुद्धतेचे प्रतीक म्हणून माता नर्मदेची आरती करीत त्यांनी नद्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी प्रार्थना केली. डॉक्टर गोरे म्हणाल्या, गंगा जशी प्रयागराजमध्ये शुद्ध स्वरूपात असते, त्याचप्रमाणे नर्मदा आणि देशातील इतर नद्या देखील शुद्ध, निर्मळ आणि सदैव प्रवाही राहाव्यात अशी प्रार्थना आज मी केली आहे. नद्यांचं जतन करण्याची शक्ती आम्हाला मिळावी, त्याचबरोबर महिलांचे आणि बालकांचे जीवन सुरक्षित राहावे, देशाचा सर्वांगीण विकास व्हावा आणि पर्यावरणाच्या दृष्टीनेही वसुंधरेचे रक्षण व्हावे अशी प्रार्थनाही त्यांनी नर्मदे चरणी केली आहे. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.